तो गाइज आप देख सकते हो, खतरनाक ओढ़नी बांध के हमारे मैक्स को आगे ओढ़ा जा रहा है. खतरनाक है हमारे लड़कियां.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है, वाह.
बातों में तेरी मैं रातें बिताऊं.
मंडळी, आता आम्ही घरी पोहोचणार तेवढ्यातच विषय असं झाला की गाडीमध्ये शेटोल काय सांगतात त्याला, <laughs> गाडीमध्ये बस म्हणजे डायरेक्ट चालत्याच गाडीवरून झाडावरून कसं काय मध्ये आला तो सरडा, डायरेक्ट गाडीत येऊन बसला.
ए भाऊ, भिवतास कुठे आहे रे?
सरळ जा सरळ.
इकडं ना.
हा.
Bye bye.
Good morning मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललोय आज विल्सन पॉईंटला. विल्सन पॉईंट आहे बारेपासून पंधरा ते वीस किलोमीटर, तिथं आपल्याला जायचं आहे. तर तिथं जाऊन आपण सगळा नजारा बघूया काय आहे कसं आहे ते. तिथं तुम्हाला जाऊन मी डिटेलमध्ये सर्व माहिती देतो. तर आपण मॅक्स घेऊन जायचं आहे. हा धीरज भाई बसलाय आता मागे, त्याला लटकवून तात्या विंचू सारखा न्यायचा आहे. आम्ही तिरड्यात आलेलो आहे आणि आपलं तुषार भाऊची पण एंट्री झालेली आहे. आम्ही डिक्कीमध्ये बसणार आहे मागं. आणि तिरड्यातली गँग आहे ना आपली, कोणती अश्विनी ते नंदकुमार ते सर्व त्यांची आता तयार झाले, आवरून राहिले, येत आहे ते. आणि विल्सन पॉईंट म्हणजे तिथं पाहण्यासारखं असं आहे का तिथं गार्डन आहे, दऱ्याखोरं आहेत, अं, छान छान असं बघायला परिसर भेटणार आहे आपल्याला. तर तिथं जाऊन आपण पूर्ण बघूया कसा आहे नेमकी परिसर तो. आणि हे बघा अजून तरी आवरायचं तयार बाकी आहे यांची. हे बघा गायकवाड मॅडम आलेले आहेत आणि बाकीच्या मामा पण आहे बघा इकडच्या साईडला. <laughs> तर आता आपण निघूया, सगळे आले का. तर अक्काने आता एवढ्या भाकरी घेतलेल्या आहेत आपल्यासाठी. आपल्याला दोन गाड्या न्यायच्या आहेत, एक रोजच भाऊन त्यांची आणि एक आपली मॅक्स. तिकडे आता जाऊ राहिलो आपण. आणि हे बघा मस्त की नटलेला रे, जबरदस्त ड्रेस नाही का, थोडा चांगला पाहिजे होता.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
<laughs> तर आता आता आम्हाला टाटा करणार आहे. तर मग अक्का पण आलेले. चला तर आता रोजच भाऊ इकडच्या साईडला होते, आता लगेच निघूया आपण. चला bye bye Gunjan, bye bye. तेरा नाम चिन चिन चू बाबा चिन चिन चू, रात चांदनी में तू, हॅलो मिस्टर. आम्ही आता मसगनच्या थोडस पुढे आलेलो आहे. तर गँग सगळी फ्रेश होण्यासाठी थांबलेले आहे. आपण दोन गाड्या आणलेल्याच आहेत, तर थांबवले आहेत एका मागे एक. आपल्या या नदीवरती थांबले ना, तर सगळे आता एन्जॉय करताय. आता हा बाय भाईनी भाऊ सेवन्टी प्रो घेतला ना भाऊ, डायरेक्ट म्हणे माझ्या फोटो काढ असा न तसा जबर. अरे काय नाही, तुला ब्लर करून टाकूया याने.
बरोबर, आयफोन आहे, ए आय त्याचा एवढा खास नाही.
आयफोन ना भाऊ, कसं रे आयफोन? साधा आहे भाऊ, आपला वन प्लस भारी आहे काय, केव्हा बॅटऱ्या उतरून जाते आयफोनच्या. छोडो. चला आता झालंय आमचं सगळं फोटो वगैरे काढून, आता निघूया आपण पुढच्या रोडला. अजून किती लांब आहे काय सांगता येणार नाही, म्हणजे रस्ता खराब आहे त्यामुळे टाइम लागू शकतो. तर आता आपण सर्वजण जाऊया, गाडीत बसूया.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
तक दिया तर
साड्या आणून देऊ का? साड्या पावडरी लावणार आहे.
पावडर लावणार आहे भाऊ गाडीत.
भाऊ, तू पण लावली, तिने दाखवला होतो.
पॉन्ड्स भाऊ, आम्ही पावडर नाही लावत भाऊ, आम्हाला पावडरची गरज नाही भाऊ.
द्यायला तू लावून बसला ना नंतर
हा, आम्हाला नाही गरज भाऊ.
एवढ्या
असा विषय आहे का, आता आम्ही डायरेक्ट वीस किलोमीटर दुसऱ्या साईडने गेलो होतो. हे अक्काने एकदम मस्त रस्ता सांगितला आम्हाला, धन्यवाद अक्का. हा, आता परत रिटर्न फिरून चाललोय आम्ही आणि बाईंची पावडर लावून झाली आता. चला मंडळी, आता आपली एंट्री झालेली आहे विल्सन पॉईंटच्या या ठिकाणी गेटवरती. इथं आपल्याला आपली एंट्री फी द्यावी लागते वीस रुपये. हे बघा, फोर व्हीलर काही नाही, टू व्हीलरची वीस रुपये, फोर व्हीलरची तीस रुपये, बसची शंभर रुपये. पे अँड पार्क आहे. तर इथं तिकीट वगैरे काय फाडतात. आणि इकडे साईडला बघा सायकली वगैरे मस्त आहेत. आपला सापुतारा सारखंच आहे सगळं इकडचं. आज जाऊन बघायचं अजून आपल्याला. आणि इकडच्या साईडला पण भारी व्ह्यू दिसतोय, तिथं जाऊन बघायचं आहे. आणि गाड्या इकडच्या साईडला आपल्याला पार्किंग करायच्या आहेत. तर चला, आपली गँग कुठे पुढे गेली आहे. आणि हे बा इथं भारी इथं फोटोशूट वगैरे चालू असतात तिथं पोरांचे वगैरे मस्तपैकी. आणि आपली गँग दिसत नाही बा, हाय हाय दिसली दिसली. चला आता तिथं जायचं आपल्याला. मंडळी, आता आपण विल्सन पॉईंटला पोहोचलेलो आहे. तर एंट्रीचे आपल्याला व्हिडिओ काढता नाही आली, पण तरी मी तुम्हाला तिथं जाऊन परत एकदा दाखवतो. वीस रुपये आपल्या गाडीची एंट्री फी. काय रे बाळा, तू आला आल्या वा. तर आपल्याकडं म्हणजे सगळा परिसर बघायचा आहे आपल्याला. तर आता फॅमिली आपल्याला जेवण वगैरे करायचं आहे. तर आता हॉटेलमध्ये थांबलो आपण, ते झाल्यावर मग तुम्हाला मी पूर्ण परिसर दाखवतो इथला. आपल्या गाड्या इथं पार्क केलेल्या आहेत आणि बघा लयच गर्दी आहे. म्हटलं आज सुट्टी नाही आहे, सुट्टीचा दिवस नाही आहे, म्हटलं नसेल गर्दी, तरी तरी भरपूर गर्दी आहे इथं इकडच्या साईडला. आपल्या धीरज भाऊंनी आयफोन सेव्हन्टीन प्रो घेतलेला आहे. त्याला म्हटलं इकडचे सीन हा मग कोणता आहे?
प्रो नाही रे बाबा, Max pro max pro.
Normal seventeen आहे तो. नॉर्मल. बरं, आपल्या धीरज भाऊंनी नॉर्मल सेव्हन्टीन प्रो घेतलेला आहे. तर त्याला म्हटलं काय सीन इकडचे कॅप्चर कर, इकडच्या साईडचे नाही का. तर म्हणतं नको, बॅटरी वाया जाईल. अरे मग तुम्ही घेतलाच कशाला, एवढी काळजी करता तर. तर आता आम्ही जेवणासाठी जागा शोधतोय. इकडं आलोय आता बघा, इथं कुठंतरी सापडेल जागा. बघा दिदीन त्यांनी आता पाणी आणलेले आहे, पाणी आणलेले आहे. नंदुनी खिचडी, खिचडीवाले पण आलेले आहेत. भरपूर काय काय साहित्य आणलेले आहे. पांडुभाई अजून नाही आला, पांडुभाईची काय पासून वाट बघतोय आम्ही. अजून कोण आहे मागं? तमाक्का, गायकवाड बाई, गुंजन मावशी, वेदूभाई. आपण आता मच्छ साईडने आलेलो आहे, जेवण वगैरे करायचं आहे. इथं बेंच वगैरे काही मस्त लावलेले आहेत, झाडं काही आहेत पुढच्या ठिकाणी. अजून बघूया पुढं कसं आहे ते. तर आता आम्ही पोहोचलो या ठिकाणी आणि पत्रवाळ्या आणलेल्या आहेत आपल्या पांडुभाऊंनी. तर बघा तो पण आलेला आहे पांडुभाऊ. आणि खिचडी केलेली आपण घरून करून आणली होती बा. पत्रवाळ्या पण भेटल्यात, काही विषय नाही. चिवडा आहे, आपली खिचडी आहे.
आणि आपली सगळी गँग आता खायला बसणार आहे. आणि तिकडे फोटोशूट चालू होता. भाईचा सेव्हन्टी प्रो काय होता काय माहित, मॅक्स होता का काय, कोणता होता रे? सेव्हन्टी ना? हा, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ.
धन्यवाद ब्रो.
हां हां, सगळी गँग आता आपल्याला आलेले, बसूया आता जेवायला लगेच. ही बघा आमची सगळी मंडळी आता जेवायला बसलेली आहे. हा तू आलास. आणि इकडं वाढायचं काम चालू आहे. इकडे बघा सगळी मंडळी आहे आपली. चला आता पटकन आपण पण जेवायला बसूया. जेवण करून झाले, आता आम्ही इथं हात धुवायला आलोय. टाकी बा एवढी मोठी टाकी आहे, काही विषय नाही. रियांश काय पाहिजे? काय नाही, चल मग. चला आता फिरूया आपण विल्सन पॉइंट. तर मंडळी आता आपण विल्सन पॉइंट या ठिकाणी आलेलो आहे. तर आपले हे आता चौधरी सर आहेत, त्यांना आपण त्याबद्दल काही माहिती विचारू. नमस्कार सर.
नमस्कार.
तर मला या ठिकाणाबद्दल काही माहिती सांगा. म्हणजे हे विल्सन पॉईंट हे ठिकाण नेमकी कुठं आहे, कोणत्या राज्यात येतं, नाशिकपासून किती किलोमीटर अंतरावर येतं, काही थोडक्यात माहिती सांगा मला.
तर हे विल्सन हिल हे ठिकाण Valsad जिल्ह्यात, गुजरात राज्यामध्ये Valsad जिल्हा आणि तिथून Dharampur तालुका, ता- Dharampur पासून सुमारे पंचवीस तीस किलोमीटर आहे आणि नाशिकपासून बघितलं तर जवळजवळ दीडशे किलोमीटर आहे.
हां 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 अच्छा. तर हे विल्सन आहे म्हणजे हे नेमकी इथलं काय रहस्य काय, म्हणजे असं पाहण्यासारख्या वगैरे काय काय गोष्टी आहेत का इथल्या, तर ते माहीत असतील तर आम्हाला नक्की सांगा.
हं, तर हे जे विल्सन हिल हे ठिकाण आहे हे सनसेटसाठी आणि आणि सनराईजसाठी प्रसिद्ध आहे.
हां
ह्या ठिकाणी तिथून इथून समुद्रकिनारासुद्धा पन्नास साठ किलोमीटर समुद्रकिनारा आहे.
हां
तसंच इ- ह्या ठिकाणी पुरातन काळामध्ये राजे राजवाड्यांच्या काळामध्ये ह्या ठिकाणी राजे यायचे विश्रांतीसाठी.
हां ना.
हं.
आणि या ठिकाणाला भेट देण्यासाठी कोणता चांगला काळ असतो? ए भाऊ सरक ना थोडा.
अरे एक्साइटमेंट मतलब क्या? कहाँ बैठा हूँ, किससे बात कर रहा हूँ, क्या बात कर रहा हूँ, समझ में नहीं। Control, control.
जूनपासून ते फेब्रुवारीपर्यंत उत्तम असतं.
ठीक आहे ठीक आहे. तर धन्यवाद सर आम्हाला चांगली माहिती दिल्याबद्दल. तर मंडळी तुम्ही सुद्धा विल्सन या ठिकाणी, विल्सन पॉईंट या ठिकाणी भेट देऊ शकता. तर आता बाकीचे काय काय पॉईंट आहेत ना ते तुम्हाला आम्ही मस्तपैकी दाखवणार आहेत. चला पुढे. आपण वरच्या साईडने आलेलो आहे, म्हणजे पावसाळा पूर्ण गेला नाही अजून तोपर्यंत इथं पाणी पण साठलं नाही. इथं पाणी पाहिजे होतं आपल्याला या तळ्यामध्ये. दमावलं भाऊ, इथवरच आलो तरी. अजून बघूया पुढं काय काय सीन आहे. <laughs> वा एक नंबर. चला आता ए भाई खाली उतर.
चला आता इथं.
बघा इकडे साईडने पाणी वगैरे आहेत आणि आपली गँग सुद्धा आता पूर्ण आलेली आहे. अरे भाई मग अशी पडला होता पण आता काय विषय नाही. यांचं काय चाललंय भाऊ? क्या चल रहा है जरा? आप्पा गोष्टी लहान आहे का? अरे अजून कोण कोण आहे मागं? भावेश, पियुष, नंदू त्यांची सेपरेट टीम आहे, डायरेक्ट मागच येऊन राहिले ते. इथं आपण आता पाळण्या वगैरे पाळण्यावर वगैरे काय काय आहे ते खेळूया, बघूया.
भाऊ वाईड मध्ये काढतोय ना, जब्बर नाही ना. इथं बघू शकता तुम्ही आता छोटे छोटे पोरं इथं खेळू राहिले पाळण्यावरती. इथं पुढच्या पॉइंटला आलोय, पण इथं काय बघायला फक्त खाली दऱ्या वगैरे बाईक काय तेच भेटतंय. आणि इकडे साईडला फोटोशूटसाठी वगैरे काही चांगले सीन आहेत तिथं. आता रोशन आणि गायत्रीची आपल्याला व्हिडिओ काढायची आणि हा फोटोग्राफर कॅमेरामॅन त्यांना आता मार्गदर्शन करू राहिला कसं काय करायचं बघूया आता. धीरज त्यांना सूचना देऊ राहिला का असं करा तसं करा. तेवढे तुम्हाला एक सीन आठवला, तो नवरा माझा नवसाचा मधला नाही का, तो बोलला होता डायरेक्टर ऍक्शन बोलल का त्याला जाऊन बेदम मारायचा, तसा सीन आहे. जसा धीरज बोलला ना ऍक्शन, तसं जाऊन बेदम रोशनला मारायचा. कॅमेरामॅन पा.
हे बघा, दमून आले. आता पाणी प्यायची स्टाईल बघा.
आता काय तुम्ही तुम्ही काय आता ग्लास बिस आणले नाही तर तसंच प्यायला लागू राहिलं.
हे बघा, करले जुगाड करले. आणि हे रील काढू राहिले इकडं.
हाय मैं मर ही जाऊं जो तुझको ना पाऊं, बातों में तेरी मैं रातें बिताऊं, होठों पे लम्हा लम्हा है नाम तेरा है, तुझको ही गाऊं मैं तुझको पुकारूं।
गाइस ये ऑस्ट्रेलिया का खिलाड़ी यहाँ पर आ चुका है, इधर बैठा हुआ है. <laughs> शिपाई से पला हुआ.
गजब बेइज्जती है।
ए भाऊ ये घे, आल्यावर मी घेतलंय, घे लवकर. छोटे भाई का कर्तव्य है, जब बड़ा भाई जीवित हो तो उसके कंधे का सब सगळा बोझ उचलना पड़ता है. ए हा काय कर राहिला, कंधे पे ये इतना बोझ नहीं देते. वाह इकडे भाई नंदू भाई, अह, नंदू भाई एम बी बी एस आले का रे सगळे? तर मंडळी गाडीजवळ आले, पोचले आपण. आता जायचंय आपल्याला घरच्या दिशेने, म्हणजे पुढं कोणता पॉईंट असेल तो बघूया आणि टाइम झाला तर निघून जाऊया. त्या बघा इथं हॉटेलमध्ये आता बाकी रोशन आणि ते काय घेऊन राहिले काय माहीत. धीरज साहेब पण आले. धीरज साहेब बॅटरी किती उरली?
बॅटरी आता आपली फिफ्टी सिक्स पर्सेंट बाकी आहे. आता ती आपण जायचे पुढच्या लोकेशनवर.
खतम. तर मंडळी भरपूर पाऊस चालू झालाय, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या पॉईंटवर जाऊ शकलो नाही. आता आलोय आकांत त्यांच्या इथं झुंडीपाड्याला. आता त्यामध्ये जाऊया आणि बाहेर एवढा पाऊस भयंकर चालू आहे ना, थांबा तुम्हाला दाखवतो. तर बघा हा मंडळी पाऊस किती बेकार चालू आहे. म्हणजे आता उन्हाळा म्हणजे हिवाळा लागलाय, पावसाळा सगळा संपलाय तरी आहेच पावसाचा काही जायचा विषयच नाही घेत. त्याला म्हणावं जा मामा भीमाच्या गावाला. तर आता आता आलोय, चहा बिया पिऊया मस्त की आणि निघून जाऊया लगेच. तर मंडळी घरात ते बघा पोरं काय खेळून राहिले, तीन दोन पाच आणि पत्ते एवढी एवढीशी आहेत बा, एवढी एवढीशी एकदम छोटे छोटाले.
बाईवर पाच की आहे, याच्यावर तीन की आणि याच्यावर दोन की, डॉंकी, याच्यावर डॉनकी आहे. तर चहा पिऊन आपण लगेच निघणार आहे आपल्या गावाकडं. तर पाऊस किती भंगार आहे, म्हणजे जोरात चालू आहे पा. चहा झाला का लगेच पटकन उठून पळायचं आपल्याला. तर मंडळी आमचा चहा तयार झालेला आहे आणि अक्का स्पेशल आम्हाला आता एक एक पाव देऊ राहिली. दे लवकर दे पाव वाला. हे बघा काय पाव आपण हे आणि आपल्यासाठी स्पेशल चहा आणलेला आहे. आणि लवकरात लवकर आपल्याला निघायचं आहे, कारण वायपर नाही गाडीला, त्यामुळं अंधार पडला तर आपला गेम ओव्हर होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण पटकन जाऊया चहा पिऊन. तर मंडळी निघालो आम्ही आणि इथं असा विषय झाला की आमची काच आहे ना ती लागत नाही आहे, तर आम्ही ओढणी दिली लावून दरवाजा पॅक करून. आणि या मॅडमनी सगळ्यांनी तर लुक चेंज करून टाकला आता घरी जाण्यासाठी. हे बघा एवढा भर पावसात जायचं आपल्याला. बाय बाय आर्या, गुंजन, ए गुंजन चल, धीरज बाय. अजून गँग यायची बाकी आहे, पण आपण बसून घेऊया, पाऊस जोरात चालू आहे. मंडळी आता आम्ही घरी पोहोचणार तेवढ्यातच विषय असं झालाय की गाडीमध्ये शेटोल काय सांगतात त्याला, <laughs> गाडीमध्ये बस म्हणजे डायरेक्ट चालतेच गाडीवरून झाडावरून कस काय मध्ये आला तो सरडा, डायरेक्ट गाडीत येऊन बसला.
तो मध्ये गेला डायरेक्ट आता.
गेला आता.
काय रे काय गाडीत गाडीत काय
होय, होय. हे वरून टाक ना, स्पीकर आहे तिथून टाक. स्पीकरचा गोल आहे ना, गोल गोल तिथून टाक ना. हा, टाक ना.
काढ काढ काढ.
नाही काय जाईल निघून तो आता पुढून जाईल. नाही काय बसा.
आणि आता आम्ही उतरलोय, तो सरडा काय निघला नाही, जाईल तेव्हा जाईल, बघूया आता पुढे कोण बसले त्यांनी आता बेस्ट ऑफ लक त्यांना. आणि धुकं पण भरपूर मस्त झाले आता. चला आता निघूया.
A few moments later.
तर मंडळी आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. पाऊस तर भरपूरच होता आणि खूपच अवघड विषय झाला होता, वायपर पण नव्हतं आणि दिसायला पण अवघड झालं होतं. तर आम्ही चहा पितोय, चहा पिऊन लगेच थोड्या जेवण करणार आहे. तर आज तिथं जाऊन भारी वाटलं विल्सन पॉईंटला, तर तुम्ही पण अवश्य भेट द्या तिथं त्या ठिकाणी. आणि पावसाळा जास्त असल्यावर जा, म्हणजे जेणेकरून सगळं हिरवगार दिसेल. तर चला मंडळी आज आपण ब्लॉग इथंच समाप्त करूया. Okay bye.